रविराज मोरे यांचे आमरण उपोषण यशस्वी. सामाजिक कार्यकर्ते रविराज मोरे यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या व 10 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अकोट अकोला रस्ता याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. शेतकऱ्यांना ऐन वेळेवर बियाणे खते मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. तर जिल्ह्यासाठी महत्त्वाचा ठरलेला अकोट अकोला रस्त्याचा महत्त्वाचा प्रश्न रविराज मोरे यांनी उपोषणाच्या यशस्वी सांगता करीत निकाली काढला. यावेळी अमरावती विभागाचे इंजिनियर कथलकर यांनी येणाऱ्या 2 महिन्याच्या आत रस्ता उत्कृष्ट दर्जाचा बनवून तयार होईल असे लिखित आश्वासन दिले आहे. कृषी विभागाने पुढील काळात ऑनलाईन अंगठा पद्धतीने बियाणे वितरित केल्या जाईल. सातबारानुसार बियाणे शेतकऱ्यांना हमीभावात उपलब्ध केल्या जाईल असा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठविण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला. तसेच अपघातात मृत्यू पावलेल्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये मदत तात्काळ दिल्या जाईल असे महत्त्वपूर्ण निर्णय व मागण्या रविराज मोरे यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मंजूर झाले. त्यांची अंमलबजावणी तात्काळ सुरू झालेली आहे. तर जिल्हाधिकारी यांच्या समक्ष झालेल्या चर्चेत टोल नाक्याच्या जवळील अपूर्ण रस्ता आज रोजी तात्काळ 12 तासात दखल घेऊन पूर्ण करण्यात आला. त्यामुळे लिखित दिल्याप्रमाणे 2 महिन्यात अकोट अकोला रस्ता पूर्ण होईलच अशी हमी प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. रविराज मोरे यांच्या उपोषणाला राज्यातून प्रचंड प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आभार मानून उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. CT India News प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.
टोटल तो सर 700 वर गाडी चालवते.
टोटल नाही म्हणता येणार आपल्याला. जिथे कन्वर्ट्स किंवा बॉक्स म्हणजे पाईप कलर्स आहेत, जिथे त्याची लेवल जास्त वर झालेली, तिथे आपण ते रेक्टिफाय करण्यासाठी तो ग्रॅडियंट पुन्हा एकदा चेक करून त्याच्यावरती नवीन PPC करून घेऊ जिथे गरज आहे.